शाहूवाडीच्या पुसार्ळेत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा जागर, पोषण शिदोरीचे महत्त्व पटवून देण्यावर भर. रांगोळी स्पर्धेत कडवे ग्रामपंचायत तर पाककलेत आरती पाटील यांची बाजी. पुसारळे येथील अंगणवाडी केंद्र क्रमांक 107 येथे 8व्या राष्ट्रीय पोषण अभियान आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत कार्यक्रम उत्साहात पार पडला. भाजप नेते आबासाहेब पाटील ससेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर प्रमुख पाहुणे होते. आबासाहेब पाटील यांनी आपल्या भाषणात आरोग्यपूर्ण महिला आणि सशक्त कुटुंबातून मजबूत राष्ट्र निर्माण करणे हा अभियानाचा उद्देश असल्याचं सांगितलं आहे. महिला आणि बालकांना पोषण शिदोरी आणि पौष्टिक आहाराचे महत्त्व पटवून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांनी पूर्ण ताकदीनं काम करण्याचं आवाहन केले. यावेळी रांगोळी आणि पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. रांगोळी स्पर्धेत कडवे ग्रामपंचायतने प्रथम क्रमांक मिळवला तर पाककलेत आरती पाटील यांनी बाजी मारली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष संजय पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन प्रकाश काळे, अमोल केसरकर, विकास कांबळे, माजी सरपंच शिवराम कांबळे, तुकाराम पाटील, रणजित पाटील, महेश किटे, सचिन भोसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अंगणवाडी सेविकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. महिलांना पोषण आणि आरोग्य संवर्धनासाठी प्रोत्साहित करणारा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य ठरला आहे. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.